सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. तर तालुका किनवट जिल्हा नांदेड या ठिकाणी जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. हा पाऊस साधारण वीस मिनिट पडला असेल, तर आणखी सुद्धा हा पाऊस रिमझिम स्वरूपात सध्याला चालू आहे. तर कोणकोणत्या भागात पाऊस चालू आहे कमेंट करा, जेणेकरून आपल्याला समजेल की सध्याला पाऊस कुठे कुठे चालू आहे. लाईटसुद्धा गेलेली आहे आमच्या इथली. पिकासाठी वरदान ठरणारा हा पाऊस म्हणता येईल, कारण की आमच्या भागामध्ये पेरणी केल्यापासून पाऊस नव्हता, तर आज जो पाऊस पडलेला आहे नांदेड जोरदार पाऊस चालू आहे. आणखी
ए पडते हलू नको. अरे बी.
सध्याला कोणत्या कोणत्या भागात पाऊस आहे कमेंट करून सांगा. बरेच शेतकरी लाईव्हमध्ये जोडलेले आहेत.
ए हलू नको पडे.
चंद्रकांत कदम म्हणतात तुमचे तुषार लावण्याचे वाचले. आपण तुषार लावले होते, पावसाच्या भरोश्यावर नव्हतो आपण, परंतु हा जो पाऊस पडलेला आहे आज तो खरंच एक जीवदान म्हणता येईल पिकासाठी. आमच्या भागामध्ये पंधरा तारखेपासून पूर्ण उघाड होती, म्हणजे कडक ऊन होतं. आपण पाऊस पडल्यानंतर तर आज पाच सहा दिवसाने चांगला पाऊस आमच्या भागामध्ये होत आहे. सध्याला लाईटसुद्धा गेलेली आहे. हवा आणि पाऊस बघू शकता तुम्ही, हवेचा वेग आणि पावसाचा वेग सुद्धा आहे. लाईट गेलेली आहे. कोणत्या कोणत्या भागात पाऊस आहे कमेंट करा. तालुका किनवटमध्ये पाऊस चालू आहे सध्याला, आणि हा पाऊस कोणत्या कोणत्या भागात चालू आहे.
साधारण वीस ते पंचवीस मिनिटापासून पाऊस चालू आहे. हवा आणि पाऊस दोन्ही सुद्धा आहेत चालू. साधारण पाच ते सहा दिवसानंतर आज आमच्या भागात चांगला पाऊस म्हणता येईल याला. परभणी पाऊस नाही, येईल पाऊस, सर्वांनी निवांत राहा. पाऊस सर्वकडे पडणार आहे, फक्त भाग बदलत पाऊस पडत आहे. आमच्या भागामध्ये पाच सहा दिवसापासून पाऊस नव्हता, तर आज हे पाऊस आमच्या भागात पडत आहे. सध्याला गावातली लाईट सुद्धा गेलेली आहे हवा आणि पावसामुळे. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. हवा सुद्धा जोराची येत आहे, त्यावर पाऊस सुद्धा आहे, हवेबरोबर पाऊस.
बाबा
बस.
हात लावून बघ इथे पैसे नाही. हात लावून बघ पाणी आणि चला.
किनवटमध्ये पाऊस चालू आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये बहुतांश भागामध्ये म्हणजेच किनवटच्या एरियामध्ये जे एरिया त्या भागात चालू आहे पाऊस. किनवट तालुक्यामध्ये बरेच भागात पाऊस पडला. आज दुपारी सुद्धा माहूर भागामध्ये सुद्धा पाऊस पडलेला आहे आणि आता किनवटमध्ये सुद्धा पाऊस चालू आहे. बघू शकता पावसाचा वेग, ज्या ठिकाणी गाडी वगैरे येत आहे त्याच्यावर तुम्हाला लक्ष देऊन जाईल. जबरदस्त पाऊस चालू आहे. तालुका किनवट जिल्हा नांदेड या ठिकाणी. उद्या आपला पावसाचा व्हिडिओ सुद्धा येईल. पावसाची नितांत गरज होती आपल्याला पावसाची, तर आज हा पाऊस एक आनंदाचा क्षण म्हणता येईल आपल्याला, किंवा सुद्धा म्हणता येईल. किनवट नांदेड जिल्हा या ठिकाणी आजचा हा पाऊस पडत आहे आणि साधारण वीस ते पंचवीस मिनिटापासून हा पाऊस चालू आहे. बघू शकता हवा सुद्धा चालू आहे जोराची आणि पाऊस सुद्धा चालू आहे. गावातली संपूर्ण लाईट गेलेली आहे.
सध्याला कोणत्या कोणत्या भागात पाऊस चालू आहे कमेंट करा, कारण की प्रत्येकाला कळायला पाहिजे की कोणत्या कोणत्या भागात पाऊस चालू आहे काय नाही. हा पाऊस भाग बदलत पडत आहे. बरेच दिवसापासून पावसाने उघडीप दिली होती, तर आज चांगला जोराचा चालू आहे. साधारण वीस वीस ते पंचवीस मिनिट झाले असेल पाऊस चालू आहे. हवा सुद्धा जोराची चालू आहे. बघू शकता पावसाचा वेग वगैरे. सध्याला गावातली लाईट गेलेली आहे. महागावमध्ये पाऊस चालू आहे. हवा आणि पाऊस दोन्ही एकाच वेळेस जोरदार बॅटिंग. जोराची हवा आणि तुफान पाऊस. पावसाचा वेग वाढलेला आहे आता आणि हवा सुद्धा तेवढ्याच मोठ्या प्रमाणात वाहत आहे. हवेबरोबर पाऊस सुद्धा आहे. जो जो पावसाचा वेग आणखी वाढलेला आहे, त्याचबरोबर हवा सुद्धा मोठ्या प्रमाणात सुटत आहे. ए बा ए बघ मध्ये या. मध्ये लवकर मध्ये.
ए, भिजलं पाणी दे ना.
ए, ब- मध्ये.
अरे काय मध्ये कपडे करायले रे?
बघू शकता पावसाचा जोर आणखी वाढलेला आहे. हवा आणि पाऊस, जोरदार तुफान तालुका किनवट जिल्हा नांदेड या ठिकाणी चालू आहे. जोरदार बॅटिंग पावसाची. बरेच दिवसापासून उघडीप दिली होती पावसाने, तर आज तुफान असा पाऊस बरसत आहे तालुका किनवट या ठिकाणी. साधारण पंचवीस ते तीस मिनिटापासून पडत आहे पाऊस हा.
यवतमाळ उमरखेड येथे पाऊस चालू आहे. संदीप गायकवाड म्हणतात यवतमाळ उमरखेडमध्ये पाऊस चालू आहे. किनवटमध्ये सुद्धा पाऊस चालू आहे हा जोरदार. हवा आणि पाऊस जोरदार चालू आहे. मंगेश गिरी भाऊ म्हणतात आर व्ही एस एम अकरा पस्तीस फांद्या करते का? आर व्ही एस एम अकरा पस्तीस फांद्या करणारी व्हेरायटी आहे.
लागल हे.
जे एस तीनशे पस्तीसची कॉपी म्हणता येईल आपल्याला, परंतु पांढरी फुलं आहेत. तीनशे पस्तीस पेक्षा जास्त फांद्या करते आणि रोग प्रतिकारशक्ती जास्त आहे अकरा पस्तीस. सध्याला आपण पावसाळा बोलू, बाकीचे आपण सोयाबीनच्या व्हेरायटी वगैरे नंतर बोलणार आहोत.
कपडे कोणते इकडं?
संदीप गायकवाड म्हणतात किती वेळ झाला? साधारण अर्धा तास झाला पाऊस चालू आहे आणि आता तर पावसाचा जोर आणखी वाढलेला आहे. अर्ध्या तासापासून पाऊस पडत आहे आणि पाऊस आणि हवा खूप जोराची आहे. हवेचा वेग खूप जास्त आहे आणि पाऊस सुद्धा जास्त आहे. तुम्हाला दिसत असेल झाडं वगैरे हलताना याच्यामध्ये. सध्याला गावातली लाईट सुद्धा गेलेली आहे हवा आणि पावसामुळे. चंद्र चक्रधर कदम म्हणतात दादा आमच्याकडे दहा दिवस झाले पाऊस नाही. आमच्या भागात सुद्धा सात आठ दिवसापासून पाऊस नव्हता, पडत होता परंतु रिमझिम स्वरूपाचा. परंतु आजचा पाऊस जे आहे हे सर्वात जास्त आणि सर्वात मोठा म्हणता येईल आपल्याला. अर्धा घंटा झाला होता आणि जोरदार चालू आहे पाऊस. आपल्या लाईव्हला साधारण बारा मिनिट होत आलेले आहे. सव्वीस आपले सबस्क्रायबर जोडलेले आहेत यूट्यूब लाईव्हमध्ये. सर्वांचं स्वागत. कमेंट करून सांगा जेणेकरून कोणत्या भागात पाऊस चालू आहे आणि कोणत्या भागात पाऊस चालू नाही. अर्ध्या तासापासून पाऊस चालू आहे. तालुका किनवट, जिल्हा नांदेड. सकाळी शेतामधला सुद्धा व्हिडिओ आपण टाकणार आहे पावसाचा, म्हणजे किती पाऊस पडला काय नाही. तर एवढ्यापुरतं थांबतो आता आणि सर्वांना गुड नाईट.